आपल्या जीवनामध्ये अनेक समस्या निर्माण होतात. वैयक्तिक, कौटुंबिक, सामाजिक पातळीवर जगताना आपल्याला अनेक समस्यांचा सामना करावा लागतो. काही समस्या इतक्या जटिल असतात की त्या सोडवताना, त्यांचे निराकरण करताना जीव अगदी मेटाकुटीला येतो. या समस्या केवळ भौतिक असतात असं नाही, तर त्या मानसिक पातळीवरही असतात. या समस्यांच्या गाठी सोडवण्यासाठी गौतम बुद्धांनी चपखल मार्ग सांगितला आहे. चला आपण जाणून घेऊयात गौतम बुद्ध आणि त्यांच्या शिष्यांची एक रंजक कथा. एकदा भगवान गौतम बुद्ध एका कपड्याचा तुकडा घेऊन आपल्या शिष्यांजवळ आले. कोणाशी काहीही न बोलता आसनस्थ झाले. त्या कपड्याला काही अंतरावर 5 गाठी मारल्या. आता गौतम बुद्ध काय करतील असा विचार शिष्यगण करू लागले. गाठीनंतरचा कपडा आणि मूळ कपडा एकच आहे हे कोणी सांगू शकेल का, असा प्रश्न बुद्धांनी शिष्यांना केला. याचं उत्तर देणं तसं कठीण आहे. एकाकडे विचार केला तर कापड तेच आहे आणि दुसऱ्या दृष्टीने विचार केला तर गाठींमुळे कपड्याच्या बाह्य रूपात बदल झाला आहे, त्याची मूळ प्रकृती मात्र बदललेली नाही, असं उत्तर सारीपुत्र या शिष्याने दिलं. सारीपुत्र यांनी दिलेल्या उत्तरानंतर तो कपडा गौतम बुद्धांनी उचलला आणि दोन्ही बाजूंनी तो ओढला. दोन्ही बाजूंनी ओढल्यामुळे या कपड्याच्या गाठी सुटतील असं वाटतं का, अशी विचारणा सारीपुत्रांना तथागत भगवान गौतम बुद्धांनी केली. यावर नाही, गाठी अजून घट्ट होतील, त्या सोडवणे आणखी कठीण होईल, असे उत्तर सारीपुत्रांनी दिले. या गाठी सोडवण्यासाठी काय केलं पाहिजे असं बुद्धांनी विचारलं. सारीपुत्र म्हणाले की या गाठी नक्की कशा प्रकारे पडल्या आहेत ही गोष्ट निरखून पाहावी लागेल. गाठी योग्य पद्धतीने पाहिल्यानंतर त्या कशा सोडवता येतील यावर प्रकाश टाकला जाऊ शकतो, असे उत्तर सारीपुत्रांनी दिले. सारीपुत्र, तुम्ही एकदम सत्य कथन केले, हीच गोष्ट समजून घेणे गरजेचे आहे. मूळ प्रश्न इथेच आहे. ज्या समस्येत तुम्ही अडकलेले आहात, ज्या समस्येनं तुम्ही ग्रासलेले आहात, ती सोडवण्यासाठी तिच्या मुळाशी जाणे आवश्यक आहे. समस्येचं मूळ शोधणं गरजेचं आहे. ही समस्या का निर्माण झाली याचा मागोवा घेतला गेला पाहिजे. समस्येच्या मुळाशीच आपण गेलो नाही तर ती आणखी गडद होईल, असं तथागत सम्यक संबुद्ध म्हणाले.
जागतिक पातळीवर सुद्धा हाच प्रकार सुरू आहे. सर्वांना कोणत्या ना कोणत्या समस्येनं ग्रासलेलं आहे. त्या वैयक्तिक असोत, सामाजिक असोत वा मानसिक असोत. काम, क्रोध, मोह, माया, लोभ, मत्सर, ईर्ष्या यासारख्या वृत्तीतून बाहेर कसं पडायचं असा प्रश्न मानवाला पडतो. परंतु या समस्यांचं मूळ काय आहे, या वृत्ती आपल्यात कशा समाविष्ट झाल्या याचा विचार कोणी करत नाही, असं सम्यक संबुद्ध तथागत गौतम बुद्धांनी सांगितलं. आणि म्हणून मित्र हो, या निमित्तानं तुमच्याशी संवाद साधताना आपल्याला प्रश्नाची उकल कशी करता येईल याच्यावर जर विचार केला तर तथागतांनी सांगितलेला हा सम्यक मार्ग, सोपा मार्ग आपल्याला अधिक समजून घेता येणार आहे. धन्यवाद.